14 वर्षापूर्वी एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्या महिलेच्या मृत्यूच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये तिचा नवरा, तिची सासू आणि तिचा सासरा या तिघा जणांनी जेलची हवासुद्धा खाल्ली होती. आणि 14 वर्षापूर्वी मृत पावलेली महिला ही 14 वर्षानंतर त्यांच्या घरी परत आली होती आणि तिला बघून यांच्या पायाखालची वाळू सरकली होती की 14 वर्ष पहिले मेलेली महिला नेमकी समोर कशी आली, नेमकं काय घडलं होतं, काय आहे संपूर्ण प्रकरण, हे जेव्हा समजलं तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे, अनेकांचा पुनर्जन्मावर विश्वास असतो, कोणाचा नसतो, किंवा काही जण म्हणतात असं घडतंय, पण मात्र या सगळ्या काल्पनिक कथा आहेत, असं काही घडत नसतं. पण मात्र ही जी घटना घडली आहे ही संपूर्ण घटना खरी आहे आणि ती आपल्या राज्यामध्ये, देशामध्येच घडलेली आहे. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते आहे बिहार राज्यातील सिरिया गोपाल या गावामध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे, घडलेली सत्य घटना आहे. या ठिकाणी राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं लग्न 2001मध्ये झालेलं होतं. बबिता कुमारी असं नाव त्या तरुणीचं होतं आणि तिचं ज्याच्यासोबत लग्न झालं आहे त्याचं नाव होतं विजय राम. विजय रामसोबत बबिता कुमारीचं लग्न 2001मध्ये झालं. या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला आणि सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर बघता बघता यांच्या सुखाच्या संसारामध्ये 10 वर्ष निघून गेले आणि या 10 वर्षामध्ये त्यांना एक मुलगासुद्धा झाला आणि मुलगा झाल्यानंतर ते याच ठिकाणी राहू लागले. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीत चालू होतं. पण मात्र 2010मध्ये ती जी महिला आहे तिचा काहीही फोन लागला नाही, तिचा काहीही कॉन्टॅक्ट झाला नाही. तिच्यासोबत बोलणं न झाल्यामुळं तिच्या ज्या घरच्या आहेत बबिता कुमारीच्या आईवडील यांनी तात्काळ त्या सासरकडच्या मंडळींकडं विचारायला सुरुवात केली की आमची मुलगी कुठं आहे, तिच्यासोबत तुम्ही नेमकं काय केलं आहे, ती नेमकी कुठं गेली, असे विविध प्रश्न विचारले. तेव्हा मात्र त्या सासरकडच्या मंडळींनी योग्य तसे उत्तरं दिली नाही. तुमची मुलगी कुठं गेली आम्हाला माहीत नाही असं सांगितलं. कारण की त्या मुलीनं तिच्या आईवडिलांना अगोदर सांगितलं होतं की तिला सासरचे लोक त्रास देतात, हाणमार करतात आणि अनेक वेळा जीवे मारण्याची धमकीसुद्धा देतात, असं त्या बबिता कुमारीनं तिच्या आईवडिलांना सांगितलं होतं. मग आता आईवडिलांचा संशय हे पूर्ण त्या नवऱ्यावर आणि त्या सासू सासऱ्यावर आलेला होता. त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून त्या सासऱ्याविरुद्ध, सासूविरुद्ध आणि नवऱ्याविरुद्ध तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि या संपूर्ण गोष्टीचा तपास चालू केला. त्यांची विचारपूस केली, हे केली, ते केली, तरीसुद्धा त्यांच्याकडं योग्य तशी उत्तरं मिळत नव्हती. म्हणून त्यांनीच त्या महिलेला कुठंतरी बेपत्ता केलं आहे आणि तिचा खून करून तिला ठार केलं आहे, तिचा मृतदेहाची विल्हेवाट लावली असा संशय पोलिसांना आणि त्या संपूर्ण घरच्या मंडळींना आला होता. आणि मग पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली, ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयामध्ये हजर केलं. मग जे जे पुरावे आहेत, ज्या ज्या लोकांचं म्हणणं आहे, काय काय तक्रार आहे, या तक्रारीनुसार त्यांना न्यायालयीन कोठडीसुद्धा झाली. 6 महिने त्यांना जेलमध्ये राहावं लागलं आणि 6 महिने जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांना जमानत मिळाली. ते जेलमधून बाहेर आले आणि आता ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं राहू लागले. पण मात्र जी महिला होती मृत झालेली बबिता कुमारी नावाची, ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, तिचा मृतदेहसुद्धा सापडत नव्हता, असा प्रश्न, असा विचार अनेकांना येऊ लागला. पण मात्र मग हळूहळू तिलासुद्धा लोक विसरले, ती जी केस आहे तिलासुद्धा विसरले. मग तारीख आली 2024ची. मे 2024मध्ये ती जी बबिता कुमारी नावाची जी महिला आहे 14 वर्षापूर्वी बेपत्ता झाली होती, तिचा मृत्यू झाला आहे. तिच्या खुनाच्या आरोपामध्ये तिघंजणं जेलमध्ये सुद्धा जाऊन आलेत. ती महिला अचानक तिच्या सासरकडच्या घरी पोहोचली आणि दारामध्ये जाऊन उभा राहिली. आता त्या नवऱ्यानं तिला बघितलं, सासू सासऱ्यानं बघितलं, ती मोठ्या प्रमाणात बदललेली होती. 14 वर्षा अगोदर जी जशी होती तशी राहिलेली नव्हती, पण तरीसुद्धा त्यांनी तिला बघितलं आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली की ही नेमकी आता अचानक कसं काय वापस आली, काय वापस आली. जेव्हा तिच्याकडं विचारपूस केली तेव्हा तिनं सांगितलं की ती एका ठिकाणी पळून गेली होती, बेपत्ता झाली होती, तिला दुसऱ्याच्या एका व्यक्तीचा नाद लागला होता आणि त्याच्यासोबतच दुसरीकडं जाऊन राहू लागली. पण आता तिला तिच्या लेकराची आठवण आल्यामुळं आणि तिचा जो दुसरा प्रियकर होता तो तिला सोडून गेल्यामुळं ती 14 वर्षानंतर परत तिच्या पहिल्या नवऱ्याकडं आली आणि पहिल्या नवऱ्याकडं येऊन तिनं संपूर्ण घटना सांगितली. आता पहिला नवरा तिला मोठ्या प्रमाणात बोलू लागला, भांडू लागला, सासू सासरेसुद्धा भांडू लागले, तुझी तोंड पाहण्याची इच्छा नाही असं सांगू लागले. कारण की ती महिला बेपत्ता झाली होती, ती स्वतः पळून गेली होती, पण ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, तेव्हा काही एवढे मोबाईल नव्हते, काही नव्हते, लोकेशन सापडत नव्हते, म्हणून तिचा तपास काही लागला नाही. संपूर्ण या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तिला सगळं काही विचारलं तेव्हा मात्र आता तिच्यावरच कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. पण मात्र त्या बबिता कुमारीनं तिच्या पहिल्या नवऱ्यासोबत मला राहायचं आहे, सासू सासऱ्यांसोबत राहायचं आहे असं सांगितलेलं आहे. पण आता सासू सासरे म्हणले की तुला अजिबात आमच्या घरामध्ये जागा नाही, तुला आम्ही इथं राहू देणार नाही. आणि तिचा जो नवरा होता तिच्या नवऱ्यानं सुद्धा आता दुसरं लग्न केलं आहे, ते तिचा सुखाचा संसार करत आहे आणि हिनं पळून जाऊन एक मोठा गुन्हा केला होता आणि त्याच्या आरोपामध्ये यांना घेणं न देणं जेलची हवासुद्धा खावा लागलेली होती. आता तिच्यावर आणि तिच्या आईवडिलावर कारवाई होणार आहे, पण नेमकी काय कारवाई होते हेच आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडत आहे हे आपल्याला या गावरान गोष्टीच्या माध्यमातून समजत आहे.
एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.